दसरा आणि दिवाळी अगदी जवळच येऊन गेलेली आहे आणि लगेचच लग्नसराई सुरू होईल आणि लग्नसराई सुरू झाली की सगळ्या साड्या महाग होतात. म्हणून आपण लग्नसराईसाठी पैठणीतील अनेक प्रकार आहेत. कोणत्या प्रकारची पैठणीला काय म्हणतात ते पाहूया. कलांजली पैठणी त्यांच्या साड्यांची गुणवत्ता आणि अस्सलतेची खात्री देतात. या साड्या हातमागावर विणलेल्या असतात. आज आपण 10 साड्यांचे प्रकार बघत आहोत. तर दुसरी पैठणी आहे ती मुनिया पैठणीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे तिच्या काठावर आणि पदरावर बारीक विणलेले पोपटाचे नक्षीकाम असते. पोपट सहसा हिरव्या किंवा लाल रंगाचा असतो. तिसरी आहे शिवशाही पैठणी. शिवशाही पैठणीचा पदर अतिशय भरजरी असतो, ज्यावर आकर्षक नक्षीकाम केलेले असते. हे काम अतिशय कुशल कारागीर दिसते. चौथी राजहंस पैठणी. अनेक राजहंस पैठणी साड्यांमध्ये मीनाकारी विणकाम केले जाते. यामुळे डिझाईन अधिक रंगीत आणि ठळक दिसते. या साडीमध्ये पैठणीचा पारंपरिक मोर, पोपट आणि कमळ यासारख्या नक्षीकामाचा आणि हिरकलच्या चौकटी पॅटर्नचा वापर केला जातो. यामुळे साडी जास्तच आकर्षक लुक दिसते. नंबर 6, या साडीचे मुख्य आकर्षण म्हणजे तिच्या काठावर आणि पदरावर दिसणारी चंद्रकोर. ही नक्षी सोन्याच्या किंवा चांदीच्या जरीने विणलेली असते, ज्यामुळे ती उठून दिसते. नंबर 7, ही आहे सिको पैठणी. अस्सल रेशमी पैठणीच्या तुलनेत खूप हलकी असते. सुती धाग्यांच्या वापरामुळे ही साडी नेसण्यासाठी अतिशय आरामदायक असते. विशेष उष्ण हवामानात आपण हिला नेसू शकतो. या पैठणीच्या काठावर आणि पदरावर चंद्रकोर आणि चांदण्यांचे नक्षीकाम विणलेले असते. आपण मगाशीच बघितली चंद्रकोर साडी, त्याच्यामध्येच ही डिफरंट आहे. ही डिझाईन साडीला एक खास आणि आकर्षक रूप देते. 9 नंबरला आहे नारायणपेठ साडी. प्रत्येक महिलेला वाटतं की आपल्याकडे एक तरी नारायणपेठ साडी असायला हवी. साडीची मुख्य ओळख म्हणजे तिच्या पदरावर आणि साडीच्या मुख्य भागात लहान किंवा मोठ्या चौकड्याचे नक्षीकाम, हे नक्षीकाम विणकाम केले जाते. नंबर 10, या साडीमध्ये गडवाल सिल्क साडीचा विशिष्ट भरजरी सोनेरी पदर आणि पैठणीच्या पारंपरिक मोर, पोपट आणि कमळ यासारखे नक्षीकाम दिसून येते. ही साडी अंगाला अगदी चापून चुपून बसते. या प्रकारे आपण 10 साड्या बघितल्या. जर तुम्हाला फॅशन आणि ब्युटीमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ कुठून बघताय कमेंट नक्की करा.